nashikच्या सातपूर प्रभाग क्रमांक आठ मधील गंगापूर रोड येथील निर्मला कॉन्व्हेंट स्कूल येथे तीन बगळ्यांना वाचविण्यात अग्निशामक दलांना यश आले आहे. सविस्तर वृत्त असे, दिनांक बावीस रोजी प्रभाग क्रमांक आठ मधील गंगापूर रोड येथील निर्मला कॉन्व्हेंट शाळेजवळ बाबुळीच्या झुडपांमध्ये तीन बगळे हे नायलॉन मांजामध्ये अडकले होते. स्थानिक रहिवाशांना लक्षात येताच त्यांनी सातपूर अग्निशामक दलाला पाचारण करून घटनेची माहिती दिली. लागलीच या ठिकाणी पोहोचून या तीन बगळ्यांची सुटका करून दिली आहे. या प्रसंगी वाहन चालक राहिल सय्यद, प्रभाकर ढगे, लीडिंग फायरमन विजय मुसळे, ताराचंद सूर्यवंशी, रोशन गांगुडे, प्रसाद भडके, सार्थक सोनोने आदी उपस्थित होते.
आज दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेला अ, चेतन सोनवणे यांचा फोन अग्निशामक केंद्र सातपूर येथे अ, आला की निर्मला कॉन्व्हेंट गंगापूर रोड या ठिकाणी अ, बाबळीच्या झाडा झाडाला मांजा या दोरामध्ये बगळे अडकलेले आहे, तरी आपला बंब त्वरित घटनास्थळी पाठवा. त्याप्रमाणे आम्ही सर्व staff driver S S Tuplonde, Rahil Sayyad, leading fireman A P More, S K Shinde, सा- साळवे आणि ट्रेनिंग फायरमन ऋषिकेश पवार हे सर्व आम्ही त्या ठिकाणी घटनास्थळी पोचलो. सदर अ, घटनास्थळी बाबळीमध्ये मांजामध्ये अ, म- बाबळीच्या झाडाला मांजामध्ये हे बगळे अडकलेले होते. अवघड ठिकाणी अशा ठिकाणी काम करावं लागलं की त्या ठिकाणी चढता येत नव्हतं, कारण तिथं एक अ, बांधकाम झालेलं होतं, परंतु बऱ्याच वर्षापासून बांधकाम होतं आणि त्याच्यात ती बाबळीचं झाड अ, आणि त्याच्यावर चढून मग आम्ही ते बगळे त्यांचा जीव वाचवला. असे ह्या घटना मांजामुळे होत असतात. तरी हे तीन बगळे अ, ह्या ठिकाणाहून आम्ही काढले आणि ते सुखरूप आहेत. परंतु आता पक्षीमित्र या ठिकाणी आम्ही फोन केला असता अजूनही ते आलेले नाही. त्यांच्या ताब्यात हे देणार आहे. आता या अ, काढून यांना चार तास झालेले आहे. ते आले ते त्यांच्या ताब्यात देऊन टाकू, त्याप्रमाणे पुढील कार्यवाही होईल. मध्ये अ, जास्त एक जो बगळा पक्षी आहे तो जास्त सिरियस आहे आणि थोडंसं तो काही म्हणजे आम्हाला जे आहे टेक्निकली त्यांना अन्न पाणी देणं वगैरे चालू आहे, परंतु त्याच्यावरती जर लवकरात लवकर जर दखल घेतली तो वाचण्याची शक्यता आहे. तो जास्त सिरियस आहे असं वाटतं आहे, परंतु त्याच्यावर उपचार लवकरात लवकर झाले पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही अ, पक्षीमित्र यांना फोन केलेला आहे, ते अजून आलेले नाही. ते आल्यानंतर त्याच्या ताब्यात देणार आहोत.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.